हाय फ्रेंड, बघा मी आहे तुमची छकुली.
काढ ना.
बघा मी शाळेचं आवरले. आज शाळे अ, अ, गणवेशला सुट्टी. इथं पोरी आल्यात, रिक्षा आलाय, मग आल्यात बोलवायला. तर कावीचं आवरले सगळ्यांचं. आज रंगीत कपडे आहेत आमच्या शाळेला. तर कावीच्या मैत्रिणी आहेत ह्या. ही दिव्या आहे आणि ती चिकू आहे. ती पाचवीला आहे. तर कितवीला ग चिकू?
तिसरी.
तिसरी.
दुसरी.
ह्यातल्या कावीच्या मैत्रिणी आहेत, कावीला बोलवायला आल्या त्या ह्या. इथं कावी आहे. कावी कशी दिसती या. आम्हाला शाळेत जायचंय, आता उशीर व्हायला लागलाय, जायचंय. आवडले. इथं बघा कंपाऊंड टाकून झालं सगळं. इथून सगळं तिकडे गेट बीट लावला, सगळं आवरले. तिकडं स्कूटी लावली.
ऐक ना, आता कशा बाहेर ही
हो, तिथं झाडी लावले. आता जाय चाललोय आम्ही शाळेत.
काय बास्केटवर द्या ना.